Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सद्गृहस्थाच्या चार संपत्ती. भगवानांनी आपला प्रमुख उपासक गृहपती अनाथपिंडिकाला उपदेश करताना म्हटले की या चार प्रिय, मनोरम, सुखद अभिलाषांच्या पूर्ततेसाठी चार धर्म साधने आहेत. त्यांच्यामुळे दुर्लभ सुलभ होते. ही चार साधने आहेत श्रद्धा संपत्ती, शील संपत्ती, त्याग संपत्ती आणि प्रज्ञा संपत्ती. 1. काय आहे श्रद्धा संपत्ती? एखाद्या सम्यक संबौद्धाच्या बोधीबद्दल, ज्ञानाबद्दल श्रद्धा जागते, त्याच्या गुणांबद्दल श्रद्धा जागते. असे आहेत भगवान जे अर्हत आहेत, सम्यक संबौद्ध आहेत, विद्या व आचरण संपन्न आहेत, योग्य मार्गाने जाणारे, सुगत आहेत, सर्व लोकांची माहिती असलेले आहेत, अनुपम आहेत, यांना उपमा नाही, चुकीच्या मार्गाने जाणाऱ्यांना योग्य मार्गावर आणण्यात कुशल आहेत, देवमनुष्यांना शिकवणारे आहेत, आचार्य आहेत, बुद्ध आहेत, भगवान आहेत. संप्रदायविहीन शुद्ध धर्मावर श्रद्धा जागते. धर्म स्पष्ट आहे, सुआख्यात, चांगल्या प्रकारे सांगितला आहे, सर्वांनी बघण्यासारखा, सांदृष्टिक आहे, तत्काळ फलदायक आहे, कोणीही येऊन त्याचा अनुभव घ्यावा, प्रगतीपथावर नेणारा आहे आणि प्रत्येक समजदार व्यक्तीने धारण करण्यासारखा आहे. संत समाजाच्या पावित्र्यावर श्रद्धा जागते. हे संत चांगल्या मार्गाने जाणारे आहेत, सरळ मार्गाने जाणारे आहेत, ज्ञानमार्गाने जाणारे आहेत, उचित मार्गाने जाणारे आहेत. शील समाधी आणि प्रज्ञेमध्ये प्रतिष्ठित होऊन अनार्याचे आर्य झाले आहेत, निर्वाणदर्शी झाले आहेत. म्हणून संत आहेत, निर्मळ चित्त आहेत, यामुळेच पूज्य आहेत, त्यांच्याकडून वर घेण्यायोग्य आहेत, आतिथ्य करण्यायोग्य आहेत, दक्षिणा देण्यायोग्य आहेत.
जगातील अनुपम पुण्यक्षेत्र आहे. सद्गृहस्थ जेव्हा श्रद्धा संपत्तीने संपन्न होतो तेव्हा त्याच्या मनातील कठोरता दूर होते, मृदुलता येते, कटुता दूर होते, मधुरता येते, कुटिलता नष्ट होते, ऋजुता, सरलता येते. अशी व्यक्ती कोणाला फसवून संपत्ती जमा करीत नाही, धर्मपूर्वक संपत्ती कमावते आणि संपत्ती मिळवण्यात यशस्वी होते. 2. काय आहे शील संपत्ती? जो सद्गृहस्थ शील संपन्न असतो तो कोणत्याही प्रकारची हत्या करीत नाही, चोरी करीत नाही, व्यभिचार करीत नाही, खोटे बोलत नाही, मादक पदार्थाचे सेवन करीत नाही, शरीर किंवा वाणीने असे कोणतेही दुष्कर्म करीत नाही ज्यामुळे तो निंदा करण्यायोग्य होईल. अशा प्रकारे शीलसंपन्न असलेली व्यक्ती अपयशाची भागीदार होत नाही, यशाचीच भागीदार होते. 3. काय आहे त्याग संपत्ती? सद्गृहस्थ केवळ संचय, संग्रह, साठा करण्यासाठीच धन मिळवत नाही. तो मत्सर न करता जीवन जगत असतो. जे कमावतो त्याचे समविभाग करतो, ते वाटतो. प्रसन्न मनाने, मोकळ्या मनाने, सरळ हाताने दान देतो. हीच सद्गृहस्थाची दानसंपदा आहे. तिच्यामुळे संपन्न होऊन जेव्हा तो एखाद्या सत्पुरुषाला भोजन, वस्त्र, औषधे, निवास यांचे दान देतो तेव्हा आयुष्याचेच दान देत असतो, ज्याचे फळ म्हणून त्याचे आयुष्य वाढते. तो दीर्घायुषी होतो, निरोगी होतो. 4. काय आहे प्रज्ञा संपत्ती? सद्गृहस्थशील सदाचाराचे जीवन जगत असताना चित्त एकाग्र करण्याचा अभ्यास करून कायेत कायानुपश्यना, वेदनेत वेदनानुपश्यना, चित्तात चित्तानुपश्यना आणि धर्मात धर्मानुपश्यना करतो. अशा प्रकारे अंतर्मुखी होऊन विपश्यनेचा अभ्यास करतो तेव्हा बघतो की कशा प्रकारे वेळोवेळी 5 पडदे अडथळे, आवरण, बाधक होऊन त्याच्या चित्तापुढे येत आहेत. जणू काही 5 शत्रूच त्याच्या डोक्यावर स्वार झाले आहेत. कधी कधी त्याला समजते की त्याच्या मनात विषम लोभ उत्पन्न होत आहे, त्यामुळे तो जे करू नये ते करतो आणि जे केले पाहिजे ते करू शकत नाही. करू नये ते केल्याने आणि करावे ते न केल्याने त्याच्या सुखाची व ऐश्वर्याची हानी होते. जेव्हा त्याचे मन द्वेष व दौर्मनस्याने भरते किंवा आळस व प्रमादाने भरते किंवा बेचैनी व आत्मग्लानीने भरते किंवा शंका व संदेहांनी भरते तेव्हाही असेच होते. विपशी गृहस्थ साधक वेळोवेळी उत्पन्न होणाऱ्या या पाचही आवरणांना, अडथळ्यांना शत्रू आहेत असे ओळखून हे जाणतो की हे मनाचे क्लेश आहेत, मळ आहेत.
असे जाणल्यावर त्यांना प्रयत्नपूर्वक दूर करतो. त्या निवरणांना फाडून स्थूल स्थूल सत्यांचे दर्शन करीत त्यांचे विभाजन, विघटन, विश्लेषण करतो आणि सूक्ष्म सत्यांचा साक्षात्कार करीत परमसत्य निर्वाणाचे दर्शन करतो. अनार्याचा आर्य होतो. अशा गृहस्थाला महाप्रज्ञ म्हणतात, पृथुप्रज्ञ म्हणतात. तो प्रज्ञा संपदा संपन्न होतो. प्रज्ञेच्या बळाने परमसत्याकडे प्रवास करणारा आपल्या अशा अपायगती, अधोगतीला घेऊन जाणाऱ्या सर्व कर्मसंस्कारांना नष्ट करतो. निर्वाणाचा साक्षात्कार करून गृहस्थ जेव्हा स्रोतापन्न होतो, मुक्तीच्या स्रोतात पडतो, तेव्हा त्याची अधोगतीपासून पूर्णतः सुटका होते. त्याचे जे थोडेसे जन्म शिल्लक असतात ते वरच्या ऊर्ध्व लोकातीलच असतात. अशा प्रकारे प्रज्ञेमध्ये पुष्ट होऊन गृहस्थ आपल्या सद्गतीच्या बाबतीत निश्चित होतो. अंगुत्तर निकाय 1 4 6 1 पत्तकम्मसुत्त. अशा प्रकारे श्रद्धा, शील, दान व प्रज्ञा यामुळे सद्गृहस्थ आपल्या चारही ऐहिक अभिलाषा सहज पूर्ण करतो, दुर्लभाला सुलभ करतो.